नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. जगी पाहता देव हा अन्नदाता, तया लागली तत्वता सार चिंता, तयाचे मुखी नाम घेता फुकाचे, मना सांग पारे तुझे काय वेचे. समर्थ या श्लोकामध्ये आधी भगवंताचे महात्म्य सांगून त्याचे नाव घेतल्याने तुझे काय पदरचे खर्च होते असा प्रश्न आपल्याला विचारतात. समर्थ म्हणतात की या सर्व जगताचा अन्नदाता हा भगवंत आहे, कारण जे काही अन्न आपण व पशुपक्षी खातो ते सर्व देवच निर्माण करतो. नेहमी असं म्हटलं जातं की जो चोच देतो तो चाराही देतो. याचाही अर्थ हाच आहे की जन्माला आलेल्या प्रत्येकाच्या चरितार्थाची सोय भगवंत करीतच असतो. व्यवहारात मात्र आपल्याला असे वाटते की माझा अन्नदाता हा दुसरा कुणीतरी आहे. म्हणजे नोकराला वाटते की हा माझा मालकच माझा अन्नदाता आहे, परंतु प्रत्यक्षात तसे नसते. तो देवच आपल्याला देतो. म्हणूनच समर्थ म्हणतात, आम्ही काय कुणाचे खातो तो राम आम्हाला देतो. इतक्या विश्वासाने आपणही म्हटले पाहिजे की तो देवच आमचा अन्नदाता आहे. म्हणून जेवणानंतर प्रत्येकाने त्या अन्नदात्याला नमस्कार करावा. अन्नदाता सुखी भव असा आशीर्वाद देण्याची जी प्रथा आहे त्यात सुद्धा अन्नदात्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचाच भाग आहे. म्हणूनच आपण सर्वजण जेवल्यानंतर ताटाला नमस्कार करतो. भगवंताला साऱ्यांची चिंता असते, तोच आपला योगक्षेम चालवतो हे आपण लक्षात घेतले पाहिजे. त्यासाठी सारी चिंता दुःख त्यालाच अर्पण करावेत. पण बऱ्याच जणांना असे वाटते की माझा अन्नदाता कुणीतरी वेगळा आहे, परमेश्वराचा त्यात काय संबंध? त्यासाठी गोंदवलेकर महाराज एक गोष्ट सांगतात. जर एखाद्या आजारी माणसाने गड्याच्या हातून कुणा वैद्याचे औषध मागवले व त्या औषधाचा त्याला गुण आला तर तो मला गड्याच्या औषधाचा गुण आला असे थोडेच म्हणतो. तो म्हणतो मला वैद्याच्या औषधाने गुण आला. म्हणजेच या औषधामागे गडी नाही तर वैद्य आहे व गडी फक्त भारवाहक आहे हे आपण लक्षात घेतो. तसेच अन्न आपल्याला मिळते ते मालकामार्फत मिळते, परंतु शेवटी ते भगवंतानेच निर्माण केले आहे ना, तेव्हा त्याचे श्रेय भगवंताचेच आहे. पुढे समर्थ म्हणतात की त्याचे फुकटचे नाव घेण्यासाठी बामना तुझे काय पदरचे खर्च होते सांग बरे.
जी गोष्ट सहजासहजी व फुकट उपलब्ध आहे त्यासाठी पैसे खर्च करायचे नाहीत, तर मग तुला काय हरकत आहे नाम घेण्याची? या पद्धतीने समर्थ आपल्याला सांगून रामनामाचा आग्रहच धरीत आहे. आपल्या मुलाला नाही का आपण सांगत की बाबा रे, घरात सर्व सुखसोयी आहेत, सारी पुस्तके तुझ्याजवळ आहेत, तर तुला अभ्यास करायला काय अडचण आहे? तू अभ्यास केलाच पाहिजे, कारण सर्व परिस्थिती तुला अनुकूल आहे, असा आपण जो आग्रह धरतो व त्याला पटवून सांगतो, तसेच समर्थ देखील आपल्याला प्रश्न विचारून पटवून देत आहेत की बाबा रे, फुकटचे नाम घेण्यासाठी कुचराई करू नकोस, आळस करू नकोस, कारण यातच तुझे हित सामावलेले आहे. संसारी माणसाला पदरचे पैसे खर्च करून काही करावे या गोष्टीला विरोध असतो. शक्यतो जर फुकटचे काय ते तो पाहतो. संसारात राहून ही त्याची सहज प्रवृत्ती बनते. हे समर्थांना माहीत असल्याने ते आपल्याला जाणवून देतात की रामनाम फुकाचे आहे, म्हणून प्रत्येकाने त्याचा स्वीकार केला पाहिजे असे आग्रहपूर्वक ते सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.